नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेबी ओनियन मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही वेगळी डिश नक्की ट्राय करा, फार टेस्टी क्रीमी बनते. चला तर वळूया रेसिपीकडे. त्यासाठी आपण बेबी ओनियन घेतलेले आहे, छोटे छोटे कांदे आहे फार हे, याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला इथे दाखवल्याप्रमाणे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोप्या रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, अशा पद्धतीने सर्व आपण कांद्याची साल काढून घेतलेली आहे, येथे आपल्याला दिसत असेल. आता यासाठी आपण मसाला घेतलेला आहे, दोन कांदे, एक टोमॅटो, दहा ते बारा आपण काजू टाकून घेतलेले आहे. हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे दोन ते तीन मिनिटं आपण छान टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत फ्राय झाले की याच्यात लसूण आणि आलं टाकून घेतले आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं टाकलेलं आहे आपण. आता हे पुन्हा एक ते दोन मिनिटं याच्यावर झाकण ठेवून घेऊ, म्हणजे काजू वगैरे सर्व मसाला आपला चांगला शिजून निघ-, भाजून निघेल. आता हा मसाला आपला भाजून तयार आहे, हा काढून घेतलाय आपण. आणि त्याच कढईमध्ये हे जे, अ, साल काढून ठेवलेले कांदे होते फ्राय करायला ठेवले. मसाला आपला थंड झालेला आहे. मिक्सरमधून आपल्याला याची बारीक छानशी पेस्ट करून घ्यायची आहे, फाईन पेस्ट. फार झटपट बनून तयार होते. मीठ टाकले आपण यामध्ये एक चमचा चवीपुरतं. आता हे बघा, फाईन पेस्ट आपली बनून तयार आहे. आता आपण हे कांदे सुद्धा आपले फ्राय होऊन तयार झालेले आहेत, तोपर्यंत हे काढून घेऊया एका बाउलमध्ये थोडे थोडे करून. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणि एक चमचा बटर टाकून घेतलेला आहे मी. थोडेसे दोन स्टार फूल टाकलेले आहे, दोन काळी वेलची आणि तीन ते चार आपण तमालपत्र टाकून घेतलेले आहे. हे छान फ्राय झालं की आपल्याला मसाल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे येथे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला दिसत असेल येथे तेल सुटायला सुरुवात झाली. हे पावडर मसाले आहे, धना जिरा पावडर, लाल तिखट आणि हळदी पावडर घेतलेली आहे मी येथे पाव चमचा. प्रत्येकी एक एक चमचा मसाला घेतला आहे आपण. मी आता गरम मसाला टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घालून घेऊया. आणि आता छान ग्रेव्ही आपली फ्राय झाल्यानंतर जे कांदे आपण फ्राय करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचे आहे. आणि गरम पाणी टाकून घेऊया. एक ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. झटपट आपली ही भाजी बनवून तयार होते.
वेगळी डिश आहे, नक्की ट्राय करा, फार टेस्टी लागते ही भाजी. हे बघा, आता अशी उकळी आल्यानंतर मी थोडीशी यामध्ये अमूलची मिल्क क्रीम टाकून घेतलेली आहे. ह्याच्यामुळे आपली भाजीची टेस्ट एकदम भन्नाट लागते व क्रीमी होते ग्रेव्ही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. बाउलमध्ये काढून घेऊया. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.